नमस्कार, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, tet थ्रीचा निकाल लागून जवळपास चार ते पाच दिवसांचा कालावधी लोटलेला आहे आणि आता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सध्या फक्त एकच प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे tet थ्रीचा कट ऑफ किती लागेल किंवा किती मार्क, किती गुण हा safe score ठरेल, हा एकच प्रश्न सध्या लाखो लाखो अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये tet थ्रीचा कट ऑफ जो आहे तो कितीने वाढेल, किती गुण हे safe score ठरतील याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, tet थ्रीचा निकाल लागलेला आहे आणि आपण जर बघितलं तर tet थ्री मध्ये मुलांना जे मार्क मिळालेले आहे ते मार्क निश्चितपणे काय झालेले आहेत, वाढलेले आहेत. म्हणजे दोन हजार बावीस ची जर तुलना केली तर बावीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीस ला मुलांना जे गुण मिळालेले आहेत ते निश्चितपणे काय आहे, जास्त मिळालेले आहेत. आता एक गोष्ट तर सत्य आहे की बावीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीस चा कट ऑफ काय होईल, वाढेल, पण तो कितीने वाढेल हा मात्र मोठा प्रश्न आहे. आता आज जर आपण बघितलं तर एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस च्या रेंजमध्ये जे गुण मिळालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांची संख्या काय आहे, जास्त आहे. म्हणजे एकशे पंचवीसच्या समोर जर आपण मुलं बघितले तर दहा हजारांपेक्षा जास्त मुलांना एकशे पंचवीस पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. आणि मग बऱ्याच जणांना असं वाटतंय की tet थ्रीचा जो कट ऑफ आहे हा एकशे तीसच्या वरती जाईल, काहींना वाटतंय तो एकशे पस्तीसच्या वरती जाईल. तर नेमकं tet थ्रीचा कट ऑफ कितीपर्यंत येऊ शकतो किंवा safe score किती याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एकशे पंचवीसच्या वर जरी अनेक मुलांना मार्क मिळालेले असले तरी सुद्धा ही सगळी मुलं जी आहेत ही डिव्हाइड होणार आहेत. म्हणजे आज जरी आपल्या समोर दहा हजार मुलं असतील, पंधरा हजार मुलं असतील, पण ही सगळी मुलं आपल्या कॉम्पिटिशनमध्ये नाही आहेत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आज जर आपल्या समोर बारा हजार मुलं असतील तर ती सगळी मुलं काय होणार आहेत, डिवाइड होणार आहेत. आता डिवाइड कसे होतील, या मुलांमध्ये काही मुलं फक्त टेट पहिला पेपर पास, पास आहेत, म्हणजे ते मुलं फक्त एक ते पाच साठीच काय असणार आहेत, क्वालिफाय असणार आहेत. काही मुलं फक्त सेकंड पेपर पास आहेत, मग ते मुलं फक्त सहा ते आठ लाच काय असणार आहेत, क्वालिफाय असणार आहेत. त्यामध्ये पण सायन्सवाले वेगळे आहे, सोशल सायन्सवाले काय आहेत, वेगळे आहेत. येते लक्षात? त्याच्यानंतर काही मुलांना मार्क खूप चांगले आहेत पण त्यांच्याकडे टेट किंवा सीटीईटी या दोघांचीही प्रमाणपत्र नाहीत.
काही मुलं फक्त डीएड पास आहेत, काही मुलं फक्त बीएड पास आहेत, काही मुलं नऊ ते दहा साठी पात्र आहेत, काही मुलं अकरा ते बारावी साठी पात्र आहेत. म्हणजे मला काय सांगायचंय की आज जरी आपल्या समोर दहा हजार मुलं असतील, बारा हजार मुलं असतील किंवा पंधरा हजार जरी मुलं असतील तरी ही सगळी मुलं काय होणार आहेत, त्या ठिकाणी डिवाइड होणार आहेत. त्याच्यामुळं आजच जर आपण असं म्हणू की आपण कॉम्पिटिशनच्या बाहेर आहोत तर असं म्हणणं, असं समजणं पूर्णतः चुकीचं आहे. कारण आपल्या लक्षात येईल आज जी काही मुलं आहेत ती एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते दहा आणि अकरा ते बारा अशा वेगवेगळ्या गटांमध्ये काय होणार आहे, डिवाइड होणार आहेत. नंतरची गोष्ट, या परीक्षेमध्ये दोन हजार बावीस ला जे मुलं लागलेले आहेत त्या सगळ्या मुलांनी जवळपास सगळ्या मुलांनी काय केलेले आहे, परीक्षा दिलेली आहे. आता काही जण दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये लागलेले आहेत, दूरवर लागलेले आहेत, तर त्यांना अपेक्षा आहे की आपण आपल्या जिल्ह्यात जर आपल्याला मिळालं तर आपण काय करूया, जॉईन करूया. म्हणजे जास्त गुण मिळालेले जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये दोन हजार बावीस ला लागलेले मुलं सुद्धा आहेत. मग आता ही सगळी सगळी मुलं जॉईन करतील का, तर निश्चितपणे ही सगळी मुलं जॉईन करणार नाहीत. का करणार नाहीत? पहिलं कारण, त्यांना जर स्वतःचा जिल्हा भेटला तरच ते मुलं जॉईन करतील. दुसरी महत्वाची गोष्ट, आता पोर्टल आणखी सुरू व्हायचं आहे, कट ऑफ लागायचा आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि लास्ट टप्पा ऑर्डर आहे. तर ह्या टप्प्याला जितका वेळ लागेल तोपर्यंत जर या मुलांचा शिक्षण सेवक कालावधी जर पूर्ण झालेला असेल तरच ही मुलं त्या ठिकाणी काय करणार आहेत, जॉईन करणार आहेत. जर ही ऑर्डर मिळूपर्यंत जर यांचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाला नाही तर ही मुलं आज सध्या जॉईन करणार नाहीत. म्हणजे बरीचशी ही मुलं सुद्धा कॉम्पिटिशन मधून काय होणार आहेत, बाद होणार आहेत. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मला सांगायचंय की आज आपण जी चर्चा करतोय की बाबा कट ऑफ एकशे तीसच्या वरती जाईल, एकशे पस्तीसच्या वरती जाईल, तर असं होईल असं सध्या तरी वाटत नाही. कारण ज्या मुलांना मार्क पडलेले आहेत, जे मुलं एकशे तीसच्या वरती आहेत किंवा एकशे पंचवीसच्या वरती असतील तरी ही सगळी मुलं वेगवेगळ्या गटांमध्ये काय होणार आहेत, डिव्हाइड होणार आहेत. अनेक मुलं असे आहेत की जे फक्त डीएड अपियर आहेत, बीएड अपियर आहेत आणि त्यांनी परीक्षा त्या ठिकाणी दिलेली आहे. किंबहुना काही मुलं असे सुद्धा आहेत की ते डीएड बीएड सुद्धा नाहीत, तरी सुद्धा त्यांनी एक एक्सपिरियन्स म्हणून, एक अनुभव म्हणून काय केलेला आहे, परीक्षा दिलेली आहे. म्हणजे आज जास्त मार्क मिळालेले जे मुलं आहेत ते जरी आपल्याला संख्येने जास्त दिसत असले तरी सुद्धा ज्यावेळेस पोर्टल सुरू होईल, पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची वेळ येईल, तेव्हा मात्र आपल्या कॉम्पिटिशनमध्ये असणाऱ्या मुलांची जी संख्या आहे ती निश्चितपणे काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणून ज्या काही बातम्या येत आहेत किंवा आपण इतरांना मार्क विचारल्यानंतर जे मार्क आपल्याला सांगितले जात आहेत, दिसत आहेत, त्यावरून आपण जो केस करतोय की बाबा कट ऑफ फार हाय जाणार आहे, तर तो फार हाय जाईल असं त्या ठिकाणी वाटत नाही. तो कट ऑफ एकशे पंचवीस ओपनच्या संदर्भामध्ये एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या दरम्यान राहील असं मला त्या ठिकाणी वाटतं. मग बाकीच्या ज्या कॅटेगरी आहे, समजा ओपनचा कट ऑफ एकशे पंचवीस पर्यंत गेला तर बाकीच्या कॅटेगरीचा कट ऑफ हा काय होणार आहे, निश्चितपणे खाली येणार आहे. एक गोष्ट सरळ स्पष्ट आहे की दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसचा जो कट ऑफ आहे तो निश्चितपणे वाढणार आहे, पण तो अगदी वीस पंचवीस मार्काने वाढेल असं मात्र अजिबात नाही. तो वाढेल, शंभर टक्के वाढेल, कारण त्याला दोन ते तीन कारण आहे. एक तर दोन हजार बावीस ला जे आहे जवळपास तीस हजारांपेक्षा जास्त जागा काय झालेल्या आहेत, भरल्या गेलेल्या आहेत. आता आता सध्या तर इतक्या जागा निघणार नाहीत, त्या आपण दहा हजार जरी पकडल्या तरी सुद्धा कट ऑफ हा एकशे पंचवीस किंवा एकशे तीसच्या वर जाईल ओपनचा, असं अजिबात नाही. दुसरी गोष्ट, बावीसला मुलांना अभ्यासाला तितका वेळ नव्हता, पॅटर्न माहित नव्हता, म्हणून गुण थोडेसे कमी होते. आता मात्र विद्यार्थ्यांना गुण हे चांगल्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत, त्यामुळे कट ऑफ हा काय होणार आहे, निश्चितपणे वाढणार आहे. पण हा कट ऑफ खूप मोठ्या प्रमाणात वाढेल, अगदी एकशे तीसच्या वरती जाईल असं मात्र त्या ठिकाणी निश्चितपणे होईल असं म्हणता येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त हेच सांगायचं आहे की ज्या मुलांना एकशे वीस एकशे पंचवीसच्या दरम्यान गुण आहे त्यांना जर असं वाटत असेल की आपण कॉम्पिटिशन मध्ये नाही, तर असं अजिबात नाही. त्यांनी असं समजायचं काहीच कारण नाही, ते सुद्धा कॉम्पिटिशन मध्ये आहेत. फक्त आपण एक अपेक्षा करूया की टेट थ्रीच्या ज्या जागा आहेत त्या दहा हजारांपेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी येतील. त्या जागा जर जितक्या वाढतील तितका कट ऑफ हा निश्चितपणे काय होणार आहे, खाली येणार आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून टेट थ्रीच्या संदर्भामध्ये कट ऑफ खूप वाढेल असं जे म्हणत आहे तर ते तसंच होईल असं अजिबात नाही. कास्ट वाईज कट ऑफ किती असू शकतो याच्यावर एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ दोन ते तीन दिवसामध्ये मी निश्चितपणे आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये टेट थ्रीच्या कट ऑफच्या संदर्भामध्ये जे काही अपडेट आहे ती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.